महाराष्ट्राचा स्वाभिमान छत्रपती शिवराय, त्यांचे नाव प्रत्येक मर्द मराठा हा अभिमानाने घेतो आणि घ्यायलाही हवे. परंतु त्यांचे नाव घेताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवणे जरुरीचे आहे. त्यांच्या त्यागाची, त्यांच्या स्वराज्यावरच्या प्रेमाची आणि त्यांनी दिलेल्या त्यागाच्या ध्वजाची आठवण म्हणजेच आपला भगवा ध्वजाची आठवण आपण ठेवायला हवी. त्यासाठी मी पुढे चार ओळी आपणापुढे मांडित आहे. सोडून द्या लाचारीचे जगणे, सोडून द्या लाचारीचे जगणे, उडवा तुडवा गुलामीची स्थाने, उडवा तुडवा गुलामीची स्थाने, सोडून द्या लाचारीचे जगणे. अन्यथा सोडून द्या तुम्ही, अन्यथा सोडून द्या तुम्ही, शिवछत्रपतींचे नाव घेणे, शिवछत्रपतींचे.